ओजस्वी, आजचं अक्षर कोणतं आहे?
ल से लापशी.
बरोबर. तर मराठी वर्णमालेची जी आपली चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यातील आजचं अक्षर आहे ल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
ल. रेसिपीला सुरुवात करू आता.
गव्हाचं पीठ आहे ते आता आपण भाजून घेणार आहोत. आता ना हे व्यवस्थित लालसर होऊ द्यायचंय आणि ह्याला ना असं कंटिन्यू हलवत राहायचंय, जेणेकरून ते डायरेक्ट खालूनच एकदम लालसर होणार नाही. हे बघा कसा रंग चेंज होतोय बघा, ह्याचा थोडासा लालसर रंग आलेला आहे. हे बघा तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा कलर चेंज झालेला आहे. खूप जास्त पण लालसर करायचं नाहीये. हे बघा. आता आपण काय करूयात, एक 4 चमचे तूप यामध्ये घालणार आहे. तूप घातल्यावर पण साधारण एक 2 मिनिटात परतून घ्यायचंय. 1 वाटी गव्हाच्या पिठासाठी इथं आपण पाव वाटी गूळ घेतलाय. थोडीशी अगदी वेलची पूड घालायची आहे. मी काय करते, थोडंसं कोमट करून घेतलंय पाणी, ते यामध्ये घालते. अगदी थोडं थोडंसंच घालायचंय, मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित. यातल्या गुठळ्या आपोआप विरघळतात. तर ही जी लापशी आहे ना ती मी गव्हाच्या पिठापासून केलेली आहे. आज मी यामध्ये कुठलेही ड्रायफ्रुट्स वगैरे घातलेले नाही आहेत. तुम्हाला जर आवडत असतील तर ते थोडेसे तुपामध्ये तळून घ्यायचे किंवा थोडेसे परतून घ्यायचं आणि मग या लापशीमध्ये घालायचे. काही जणांना रव्याचा शिरा पण आवडतो, पण थोडीशी चव बदल म्हणून ह्या लापशीचा प्रकार नक्की तुम्ही पण करून बघा. मला किंवा आमच्या घरी पण हा लापशीचा प्रकार बऱ्याच वेळा प्रेफर करतो आणि मला तर डिलिव्हरीमध्ये पण आईनी ही लापशी जी आहे भरपूर तूप घालून दिलेली होती. हे बघा मस्त अशी शिजलेली आहे. थोडीशी मी पातळच ठेवते, तुमच्या आवडीनुसार थोडंसं घट्टसरपणा किंवा पातळपणाचा मॅनेज करू शकतो. बघा, अजिबात गाठी वगैरे काहीच राहिलेली नाही आहेत. छान अशी मौसूद लापशी तयार आहे. वरून भरपूर असं तूप घालायचंय. मस्त अशी गरमागरम भरपूर तूप घातलेलं आहे. सुंदर. आजचे अक्षर होते ल आणि आपण केलेली आहे त्यापासून लापशी. तुम्हाला ही रेसिपी आवडली का? आणि आपण जी मराठी वर्णमालेची चविष्ट सफर चालू केलेली आहे ती जवळजवळ आता संपत आलेली आहे बरं का. अजून पण तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.